अनेकदा पती पत्नीच्या भांडणांचा परिणाम त्यांच्या मुलांवर होताना दिसतो. असाच एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नवरा बायकोमध्ये गाडीतच भांडण झालं, पण त्या रागात त्यांनी आपल्या मुलाचीही पर्वा नाही केली. चिमुकल्या मुलाला त्यांनी गाडीतून बाहेर रस्त्यावर फेकलं. या व्हिडिओमध्ये एक जोडपं रस्त्याच्या मधोमध भांडताना दिसत आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या दाम्पत्याने लहान मुलाला रस्त्यावर एकटं सोडलं. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही राग येईल. व्हायरल व्हिडिओमध्ये एक व्यक्ती अचानक कारमधून उतरताना दिसत आहे. यानंतर तो मागील गेट उघडतो आणि पत्नीचा हात धरून तिला बाहेर काढतो. तो पत्नीला इतका जोरात ओढतो की ती मुलासह रस्त्यावर पडली. नवरा बायकोचा वाद इतका वाढतो की रस्त्यावर रडताना मुलंही दिसत नाही. यावेळी जवळचे लोकही हस्तक्षेप करायला येत नाही. प्रत्येकजण दूरवर उभा आहे आणि फक्त पाहत आहे. दरम्यान एक व्यक्ती पुढे येऊन रडत असलेल्या मुलाकडे जाते आणि त्याला उचलून घेते. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ चीनमधील असल्याचं बोललं जात आहे. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर नो कॅप फाईट्स नावाच्या युजरने शेअर केला आहे, जो आत्तापर्यंत सुमारे चाळीस लाख लोकांनी पाहिला आहे. व्हिडिओवर अनेक जण आपल्या प्रतिक्रिया देखील देत आहे. एका युजरने लिहिले, काय भांडण आहे. दुसऱ्या युजरने लिहिले, हे खूप वाईट पालक आहेत. तुमचीही या व्हिडिओवरती काय प्रतिक्रिया आहे आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या comment बॉक्समध्ये नक्की द्या.